नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारं आणि त्याचबरोबर पचन सुधारण्यासाठी थंडगार असं पेय, ते म्हणजे अगदी जिराचं जीरा सोडा आणि त्याचबरोबर जिराचं सरबत. आणि हे आपण बनवण्यासाठी याचं एक प्रीमिक्स एक छान बनवणार आहोत. आणि हे प्रीमिक्स तुम्ही दोन तीन महिने जरी ठेवलं ना फ्रीजमध्ये तरीही काही होणार नाही. गरमीत ना तुम्ही जेव्हा असे बाहेरून येतात तेव्हा अशा पद्धतीचं आपण जेव्हा पेय पितो तेव्हा अगदी शरीराला थंडगार होतं आणि आपल्याला पचनही होतं. त्याचबरोबर एखादे आपल्याकडे कोणी पाहुणे आले त्यांना सुद्धा हे आपण तुम्ही पेय जर प्यायला दिला तर त्यांना नक्की आवडेल. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, एका वाटीमध्ये एक मोठा चमचा घ्यायचा आहे आपण इथे सब्जा. हा सब्जा आहे ना, याच्यामध्ये पाणी घालायचं एक वाटी आणि ह्याला चांगला फुलू द्यायचंय. जोपर्यंत चांगला तो फुलतोय, लगेच फुलतो, त्याला जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटात होईल. तोपर्यंत आपण एक छान असा मसाला बनवून घेऊया. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, एखादा पॅन किंवा तवा घ्यायचा, त्याच्यावरती पाव वाटी घ्यायचे जिरं, त्याचबरोबर एक मोठा चमचा घ्यायचे काळी मिरी. जर तुम्ही थोडंफार तिखट जास्त खात असाल तर जरासं आणखीन घेतलं तरी चालेल. एक चमचा घ्यायचा बडीशेप, इथे मी थोडीशी कमी झाली माझी, पण तुम्ही एक मोठा चमचा घ्या, त्याचा आणखीन चव चांगली लागते. अगदी हलकं अगदी त्याला भाजून घ्यायचे, जरासं गरम झालं की थंड करायचं आणि हे सगळं मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. आता या मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर इथे आपण बाकीची जिन्नस टाकणार आहोत. सगळ्यात अगोदर एक मोठा चमचा घालायचा जिरे पूड, त्याचबरोबर एक चमचा टाकायचा इथे काळं सॉरी इथे टाकायचे आपण चाट मसाला किंवा आमचूर पावडर, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर एक चमचा काळं मीठ आणि एक चमचा टाकायचा आपण हे रोजचं वापरतो आपण जे सफेद मीठ ते. आपण नंतर हे सगळं मिश्रण वाटून घ्यायचे. बघा मस्त असं पूड करून घेतली, अगदी खमंग वास घरभर सुटलेला आहे. आता इथे ना आपण एखादा पॅन घ्यायचं किंवा एखादं पातेलं, त्यात आपण जो तुम्ही जी तुम्ही वाटी घेणार आहे त्याच वाटीने आपण घ्यायचे एक वाटी साखर. तर इथे मी मेजरिंग कपच्या हिशोबाने अर्धी वाटी घेतली साखर, तर दोन वाट्या घालायचं त्याच कपाने पाणी. आणि नंतर हे पा जे साखर आहे ना फक्त विरघळू द्यायची. अगदी गॅस मिडियम ठेवायची, साखर थोडीशी विरघळली गेली की नंतर हे जे मिश्रण आहे आपण जे वाटलं होतं ते सगळे आपण याच्यामध्ये टाकायचं. टाकल्यानंतर आपण काय करायचंय, गॅस मिडियम अशी ठेवून त्याच ठिकाणी उभे राहून आपण त्याला हलवत राहायचे. आणि प्रिझर्वेटिव्ह म्हणून व्हावं म्हणून आपण इथे लिंबाचा रस टाकायचा किंवा विनेगर टाकलं तरी चालेल. आता हे सगळं मिश्रण आपण अशाच हलक्या हाताने चांगलं ढवळत राहायचंय. आपोआप त्याला दाटपणा असा येईल, तुम्हाला कळू कळू लागेल की आपलं हे मिश्रण थोडंसं जाडसर होत चाललंय. जर कळत नसेल ना तर त्याचा आणखीन तुम्हाला मी उपाय सांगते की कसं करायचं. काय करायचं, चांगलं अगदी चांगलं उकळू द्यायचं, थोडंसं कमी फार होऊ लागलं, जाडसर होऊ लागलं की अगदी हलकंसं तुम्ही हात लावून पाहायचं. तर गरम असल्यामुळे अगदी फुंकर देत चांगलं अगदी त्याला थोडंसं बोटाने दोन्ही बोटाने असं करायचं, अगदी चिकटपणा असा आला म्हणजे आपलं हे मिश्रण बरोबर झालंय. नंतर काय करायचं, आपण सगळं गाळून घ्यायचं. आता हे जे मी प्रीमिक्स बनवलंय ते फक्त चार जणांसाठी पुरेसं आहे आणि तुम्ही जास्त माणसं असतील तर त्याचं दुप्पट तुम्ही करू शकता. जे घेतलं त्याच्यात दुप्पट घ्यायचं सगळं.
आता हे सगळं ना तुम्ही एखादा कुठल्याही छोटीशी तुम्ही काचेची बॉटल घ्यायची आणि त्याच्यामध्ये घालायची. अशा पद्धतीने माझ्याकडे छोटीशी होती त्यात घातलंय. आता आपण पाय अगोदर सगळ्यात जिऱ्याचं सरबत बनवूया. एक ग्लास घ्यायचा आहे काचेचा, त्याच्यामध्ये लिंबाचे दोन फोडी टाकायच्या. त्याचबरोबर आपण हे टाकणार आहोत पुदिनाचा, त्याचा फ्लेवर छान यावा म्हणून थोडंसं चांगलं तोडून टाकायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकायचे सब्जा जो आपला फुलला होता तो टाकायचा एक मोठा चमचा आणि बर्फाचे तुकडे, थंड चांगलं लागतं. आणि त्याचबरोबर आपण हे जे प्रीमिक्स आहे ते टाकायचं. आता हे सगळं टाकल्यानंतर एका चमचा पुरेसा होतो तो एक मोठा चमचा, का ते अगदी जाडसर आहे. नंतर त्यात पाणी टाकायचे थंड, किंवा तुम्ही साधं घातलं चालेल कारण का आपण बर्फ टाकलंय. नंतर हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित चमच्याने चांगलं ढवळून घ्यायचे. अशा पद्धतीचं हे जे पेय आहे ना अगदी छान लागतं आणि एकदा नक्की तुम्ही करून पाहायचंय. आणि त्याचबरोबर आता दुसरं आपण पेय जे बनवणार आहोत ते जीरा सोडा. तर त्यासाठी आपण पुन्हा आपण तो त्याच पद्धतीचा ग्लास घ्यायचा, त्यात घालायचे लिंबाची फोड टाकायची, तसंच करायचे अगदी. इथे पुढे मागं झालंय फक्त, इथे बर्फ टाकलाय, नंतर पुदिना टाकलाय, त्याचबरोबर टाकायचे सब्जा टाकायचंय आणि सगळ्यात शेवटी आपण त्यात टाकणार आहोत सोडा. इथे तुम्हाला काळं मीठ, सफेद मीठ कशाची गरज पडत नाही. वाटल्यास तुम्हाला तर तुम्ही जरा थोडंसं घालू शकता. साखरेची गरज पडत नाही, अगदी परफेक्ट अगदी साखर पुरेशी होते. सोडा टाकल्यानंतर मस्त सगळे थंडगार प्यायचं, अगदी छान लागतं. नक्की तुम्ही अशा पद्धतीने दोन्ही पेय अगदी तुम्ही करून बघा. प्रीमिक्स बनवून तुम्ही फ्रीजमध्ये तीन महिन्यासाठी ठेवून द्या, अगदी काही खराब होणार नाहीये. आता अशा पद्धतीचे आपली दोन्ही पेय रेडी झाले. एक आपण बनवलंय जिराचं सरबत आणि त्याचबरोबर जीरा सोडा. तर कशी वाटली रेसिपी, आवडली का? आवडला जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला मात्र विसरायचं नाहीये. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.